Kolhapur शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पाठीमागं असणाऱ्या कनाननगर झोपडपट्टी वासियांच्या प्रॉपर्टी कार्डाचा प्रश्न मार्गी लागलाय. त्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णव पासून आपल्यासोबत काही सहकारी सातत्यानं पाठपुरावा करत होते, त्याला यश आलंय अशी माहिती माजी नगरसेवक दिलीप पोवार यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. Kolhapur महापालिकेच्या हद्दीत बहात्तर झोपडपट्ट्या आहेत. यापैकी साठ झोपडपट्ट्या महापालिकेनं अधिकृत म्हणून घोषित केल्या आहेत. अन्य झोपडपट्ट्या अतिक्रमित ठरवल्या गेल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मागील बाजूस असणारी कनाननगर झोपडपट्टी ही महापालिकेनं घोषित केलेली झोपडपट्टी आहे. या ठिकाणी तेराशे पस्तीस कुटुंब राहतात. या झोपडपट्टीवासियांना प्रॉपर्टी कार्ड मिळावं यासाठी माजी नगरसेवक दिलीप पोवार, त्यांच्या पत्नी सौ सरस्वती पोवार यांनी सातत्यानं शासन दरबारी प्रयत्न केले आहेत. त्यांच्या प्रयत्नांना यश येऊन झोपडपट्टीवासियांच्या प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न मार्गी लागलाय. या झोपडपट्टीवासियांना केवळ पाच टक्के रेडी रेकनर मूल्य भरण्याची परवानगी मिळाली आहे. त्यातूनच बावीस एकर जागेवर वसलेल्या कनाननगर झोपडपट्टीवासियांच्या कायमस्वरूपी घरकुलाचा प्रश्नही मार्गी लागणार आहे, असं दिलीप पोवार यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी अमजद पठाण, विष्णू अंबपकर, विलास घाटगे, संदीप पोवार, गृहनिर्माण संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.